नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं आपल्या मराठी शाळा या चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, मला माहीत आहे मी या शाळेतून कधी कधी व्हिडिओ बनवतो, त्यामुळे काय होतं, माईकचा प्रॉब्लेम येतो. म्हणजे माईक बरोबर नसल्यावरती थोडासा आवाज इको झाल्यासारखा होतो, तर थोडंसं सहकार्य करायचं बरं का. हां, आणि काय आहे, या ठिकाणी आपण काही शब्द, छोटे छोटे शब्द घेतलेले आहेत आपल्या बालमित्रांसाठी. तर पहा, आपण सुरुवातीला शब्द वाचूया, ठीक आहे. तुम्ही पण वाचा, मी पण वाचतो. शब्द आहे, शब्द पहिले शब्द आहे भारी, दुसरा शब्द आहे खारी. आता याच्यात एकच साम्य आहे ते बघा, पहिल्या अक्षराला काना, दुसऱ्या अक्षराला वेलांटी. भारी, खरं काना खा, र ला वेलांटी री, खारी. सा डी साडी, गा डी गाडी, वा डी वाडी. नियम पहा, काय नियम आहे मित्रांनो. मराठी भाषेमध्ये मराठी शब्द लिहिताना काय होतं, मराठी भाषेमध्ये शब्द ज्यावेळेस लिहितो आणि त्या शब्दाच्या शेवटच्या अक्षराला वेलांटी येत असेल तर ती वेलांटी दुसरीच द्यायची, अपवाद सोडून द्यायचा. या ठिकाणी आपण अपवाद बघणार नाही, फक्त त्या प्रकारचे शब्द बघा. या ठिकाणी सगळ्यांना शेवटची वेलांटी आली, शेवटच्या अक्षराला वेलांटी आलेली आहे आणि म्हणून ती दुसरी देण्यात आलेली आणि मराठीमध्ये दुसरी देतात, अपवाद सोडून. आता पुढे जाऊया. या ठिकाणी या तुम्ही मित्रांनो, ठीक आहे, तुम्ही त्या ठिकाणी आला. आता बघा, या ठिकाणी उकार आहे, पहिल्या अक्षराला काना, दुसऱ्या अक्षराला उकार. शब्द वाचूया, काजू, काजू. खाता ना तुम्ही? खात जा, डोकं चांगलं होतं. हा, नंतर बा, बला का बा, जला दुसरं उकार जू, बाजू. पुढे जाऊया, भला का ना भा, जला दुसरा उकार जू, भाजू. हा, न ला का ना, चला दुसरा उकार चू, नाचू, नाचू. नाचता ना तुम्ही? हा, आता नका नाचू, नाचू. आणि छोटा भीमला जे आवडतात ते आपल्या मराठी भाषेत त्याला काय म्हणतात, ला, ड ला दुसरा उकार डू, लाडू, लाडू. आता तुम्ही तर या ठिकाणी काय नियम आहे तो लक्षात घेऊया. काय नियम आहे या ठिकाणी, मराठी भाषेमध्ये जर शेवटच्या अक्षराला उकार द्यायचा असेल तर तो दुसरा द्यावा.
बरोबर आहे, अपवाद सोडून या ठिकाणी आपल्याला अपवाद बघायचेच नाही. चला या ठिकाणी जाऊया. मोठे शब्द वाचायचा प्रयत्न करा बरं का मित्रांनो. हा चला आता बघा, शिवछत्रपती शब्द काय झाला? शिवछत्रपती, शिवछत्रपती. ओके, पुढे जाऊ. आता या ठिकाणी ब ला एकार एक मात्रा, बो ल ना री, बोलणारी. पुढे जाऊया. प र वा न गी, परवानगी. पुढे शी व ने री, शी व ने री, शिवनेरी. किल्ल्याचं नाव आहे ज्या ठिकाणी आपल्या शिवाजी महाराजांचा जन्म झाला होता तो किल्ला शिवनेरी. पुढे ब स व ली, बसवली, बसवली. ठीक आहे, या प्रकारे शब्द आहेत. या सगळ्या शब्दामध्ये आपण पाहिलं वेलांटी शेवटच्या अक्षराला दुसरी वेलांटी आली. शब्द लिहा, नियम लक्षात ठेवा आणि पाहत राहा आपल्या बरोबर मराठी शाळा. सहकार्य मात्र नक्की करा, चॅनलला पुढे शेअर करा, व्हिडिओला पुढे शेअर करा. चला मी चाललो.